बऱ्याच वेळा पाटवडी बनवताना पीठ शिजवताना आपल्या त्या पिठाच्या गाठी होऊ शकतात, म्हणून आपण किती वेळा तरी पाटवडी बनवायचं टाळतो किंवा घाबरतो. तर आज आपण अगदी नवीन पद्धतीने आणि जर तुम्ही नवशिकाऊ असेल तर अगदी सोप्या पद्धतीने ही पाटवडी कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, यम्मी कुकिंग विथ पूजामध्ये आपले स्वागत आहे. सर्वप्रथम आपण एक वाटी बेसन घेतलेलं आहे. आता हे बेसन आहे ते आपण पहिल्यांदाच पाण्यात कालवून घेणार आहोत. आता ह्याचं मी योग्य प्रमाण सांगते. जर एक वाटी तुम्ही बेसन घेत असाल तर त्याच वाटीनं एक वाटी आपल्याला इथं पाणी घ्यायचं आहे. आता थोडं थोडं पाणी करत ह्याचं आपल्याला एकदम पातळसर असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. कुठल्याही घरातल्या एखाद्या वाटीच्या मापानुसार तुम्ही जेवढं पीठ घ्याल तेवढंच त्या वाटीनंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. इथं पाण्याचं आणि पिठाचं योग्य प्रमाण सांगितलेलं आहे. आता हे एकदम आपल्याला हळूहळू करत पाणी घालत ह्याचं एकदम सैलसर बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता इथं बघू शकता बॅटर आपलं अगदी पातळ आणि छान असं झालेलं आहे. ते असं बॅटर केल्यामुळे यात अजिबात गुठळ्या होत नाहीत. आता ह्या जेवढं बॅटर आहे तेवढंच आपल्याला इथंच आत्ताच चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर परत एक दोन सेकंदच आपल्याला हे मीठ हलवून घ्यायचं आहे. आता इथं हे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता पाटवडीसाठी एक छोटंसं वाटण तयार करून घेऊया. इथं तीन ते चार मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, पाच सहा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, अर्धा चमचा ओवा आणि अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत. आता हे मिक्सरमध्ये आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. पाणी न घालता इथं आपल्याला हे कोरडंच वाटून घ्यायचं आहे. इथं बघू शकता हे इथं आपण असं हे बारीक असं वाटून घेतलेलं आहे. आता कढई ठेवायच्या आधी ज्या ताटात आपण वडी थापून घेणार आहोत त्या ताटाला पहिल्यांदाच आपण तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपली व वडी आहे ती खालती ताटाला अजिबात चिकटणार नाही. आता इथं मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये दोन चमचे आपल्याला तेल घालायचं आहे. तेल हलकंसं गरम झालं की इथं मिरची, लसूण, ओवा आणि जिरेचं वाटण आहे ते घालून घ्यायचं आहे. एक मिनिटभर आपल्याला तेलात हे वाटण परतून घ्यायचं आहे. आता ह्याच्यात आपल्याला पाव चमचा हळद आणि पाव चमचा हिंग घालून घ्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे.
आता हे जे जिन्नस आहेत ते तेलात आपल्याला छान परतून झाले की ज्या वाटीनं आपण बेसन घेतलं होतं त्याच वाटीनं आपल्याला इथं अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. हे पण योग्य प्रमाण आहे. जर एक वाटी आपण पाणी बॅटर तयार करताना घातलं तर आपल्याला इथं कढईमध्ये अर्धी वाटीच पाणी घालायचं आहे. आता पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता हे बॅटर आहे ते आपल्याला कढईमध्ये घालून घ्यायचं आहे. घालताना आपल्याला हे सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे याच्या अजिबात गाठी होत नाहीत. जर आपण कोरडंच पीठ क-, पाण्यात घातलं तर त्याच्या गाठी होऊ शकतात, त्यामुळं हे असं बॅटर करून तुम्ही घातलं तर अजिबात गाठी होत नाहीत, एकसारखं पीठ हे तयार होतं. आता हे सतत हलवत राहायचं आहे. एक दोन म-, मिनिटातच हे पीठ असं घट्ट व्हायला सुरुवात होते. सतत हलवत राहिल्यामुळं अजिबात पीठ खालती लागत नाही आणि एकसारखं पीठ हे शिजलं जातं. आता इथं बघू शकता पीठ आपलं हलकंसं घट्ट होत आलेलं आहे. आता ह्याला आपण एक वाफ आणून देणार आहोत. आता हे ह्याला झाकण लावून एक तीन ते चार मिनिटं आपल्याला वाफ आणून द्यायची आहे. आता इथं बघू शकता मस्त असं हे पीठ तयार झालेलं आहे. अगदी छान असं शिजलं गेलेलं आहे. त्याचं टेक्स्चर आहे ते पण तुम्ही बघू शकता, पहिल्यापेक्षा छान असं शिजलं गेलेलं आहे. हाताला बघू शकता पीठ छान शिजलं गेलेलं आहे. आता हे आपण ताटात काढून घेणार आहोत. आता ताटाला खालती पण मी थोडंसं तीळ आणि खोबरं लावून घेतलेलं आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्ही नुसतं वरण वापरलं तरी पण चालेल. आता स्पॅच्युलाच्या साहाय्यानं आपल्याला हे पसरून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडं स्पॅच्युला नसेल तर उलातण्याच्या साहाय्यानं पहिल्यांदा तुम्ही असं हे एकसारखं पसरून घ्या. आता हे एकसारखं पसरून झालं की हलकासा पाण्याचा हात लावून हातानं हे एकसारखं आपल्याला परत थापून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्याचं सगळीकडनं एकसारखं पीठ हे थापलं जाईल. आता ह्याच्यावरती आपल्याला हलकेसे तीळ आणि खोबरं लावून परत एकदा थापून घ्यायचं आहे. तुम्ही पीठ शिजवतानाच तीळ घातले तरी पण चालेल, फक्त तीळ घालताना ते तेलातच घाला, म्हणजे ते हलकेसे तेलात खमंग भाजले जातील. आता प तीळ आणि खोबरं झाल्यानंतर परत एकदा हातानं हे थापून घ्यायचं आहे. आता हलकंसं ह्याला आपण कोमट करून घेणार आहोत, मगच आपण ह्याच्या वड्या पाडून घेणार आहोत, म्हणजे पीठ आहे ते चांगलं सेट होईल. आता इथं हलकंसं हे कोमट झालेलं आहे. आता ज्या आकाराच्या तुम्हाला वड्या हव्या आहेत त्या आकाराच्या इथं वड्या आपण कापून घेणार आहोत. इथं वड्या पण अगदी छान अशा कापल्या जात आहेत, म्हणजे आपलं पीठ आहे ते अगदी छान शिजलं गेलेलं आहे.
या पद्धतीने आपण ह्या वड्या कापून घेणार आहोत. इथं एक तुम्हाला काढून दाखवते. अगदी छान, अजिबात गुठळ्या किंवा काहीही न होता अगदी मऊसूत अशा ह्या थापी वड्या किंवा पाटवडी पातोड्या ह्या तयार झालेल्या आहेत. छान अशा ह्या अगदी सोप्या पद्धतीने झटपट तयार होणाऱ्या पाटवड्या तयार झालेल्या आहेत. कशी वाटली आजची रेसिपी नक्की कॉमेंट करून सांगा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.